आपण बघत आहात akp news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. akp news Marathi.
Nashik शहर पोलीस आयुक्तालयातील अंबड पोलीस ठाणे हद्दीतील M I D C police चौकी परिसरातील फिर्यादी राहत्या घरी परिवारासह झोपलेले असताना अज्ञातांनी जुन्या वादाचा राग मनात धरून फिर्यादी यांच्या बिल्डिंग कंपाऊंडमध्ये अनधिकृत प्रवेश करून दरवाजावर लाथा मारून, खिडकीच्या काचा व जाळी फोडून, कुंडी व फरशीने दरवाजावर मारून दहशत निर्माण करणाऱ्या चौघांना Nashik गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनच्या पोलीस अंमलदारांनी जेरबंद केले. रोहित राजेंद्र सूर्यवंशी, भरत सुदाम साळवे, अनुज उर्फ करण प्रसाद प्रकाश देवरे, ऋतिक रिंकू राजाराम हिरे, सर्व राहणार Nashik अशी संशयितांची नावे असून त्यांना पुढील कारवाई कामे अंबडच्या M I D C police चौकी पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे. सदरची कामगिरी गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक समाधान हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण, यशवंत बेंडकुळे, सुहास श्रीधागर श्रीसागर, नंदकुमार नांदुर्डीकर, संजय सानप, प्रकाश बोडके, चंद्रकांत गवळी, प्रकाश महाजन, अनुज पाटील, वाल्मिक चव्हाण, मनोज परदेशी, परवीन वानखेडे, जितेंद्र वझिरे आदींनी केली. akp न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, Nashik.